नमस्कार, मी प्रज्ञा आपल्या चॅनल प्रिचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी मुगाची चकली बनवणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे आणि चवीला म्हणाल तर खूप छान खमंग लागते आणि सतत खावीशी वाटते. तसेच मूगडाळ आणि तांदळापासून बनवतोय त्यामुळे मुलांसाठी म्हणाल तर अगदी पौष्टिक चकली बनवून तयार होते. अजिबात कडक, तेलकट किंवा खूप जास्त तेल पिणारी बनत नाही. आपल्याला जशी हवी तशी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनवून तयार होते. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे योग्य प्रमाण घेतलं तर तुमची चकली अजिबात फसणार नाही, परफेक्ट जमलीच म्हणून समजा. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. आता मूग डाळीची चकली बनवतोय त्यामुळे सर्वप्रथम कुकरच्या भांड्यात एक वाटी मूग डाळ घेऊयात. मूग डाळीत पाणी ओतून डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. डाळ धुवून डाळीतलं पाणी काढायचं आणि नंतर याच्यात एक वाटी डाळीसाठी दीड वाटी पाणी ओतायचं. हे पहा, ज्या वाटी किंवा कपने प्रमाण घेणार आहोत त्यानेच पुढचं प्रमाण घ्यायचं, म्हणजे चकली चुकत नाही. आता हे कुकरमध्ये ठेवून चार शिट्ट्या द्यायच्या आणि डाळ मऊसूद शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजते तोपर्यंत मसाल्यासाठी इथं मी एक चमचा जिरे, एक चमचा धने, पाच ते सहा लवंगा, एक इंच दालचिनीचा तुकडा, एक चमचा बडीशोप घेऊन सर्व खडे मसाले चांगले भाजायचे आणि थंड करून मिक्सरमधून बारीक पावडर बनवून घ्यायची. याची पावडर बनवून घेतली. नंतर शिजलेली डाळ एका परातीत किंवा पसरट भांड्यात काढून घ्यायची. याच्यात चार वाटी तांदळाचं पीठ घेतलं. तांदूळ स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून नंतर याचं पीठ बनवून घेतलंय. हवं तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ घेऊनही बनवू शकता. नंतर याच्यात दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन पिठात ओतलं. आता माझा चमचा थोडासा मोठा आहे, त्या चमच्याने एक चमचा ओवा घेतलाय. पोहे खाण्याच्या चमच्याने घेणार असाल तर दोन चमचे ओवा घ्या. ओवा थोडा हातावर क्रश करून घालायचा, म्हणजे चकलीमध्ये ओव्याचा स्वाद खूप छान लागतो. दोन चमचे पांढरे तीळ घातले, दोन चमचे लाल तिखट. इथं मी लाल तिखट विकतचं घेतलेलं नाही, वाळलेल्या ज्या छोट्या लवंगी मिरची असतात त्याची पूड करून घेतली. विकतच्या लाल तिखटाने चकली काळी पडते, चकलीला जसा हवा तसा कलर येत नाही. तयार केलेला मसाला एक चमचा, अर्धा चमचा हळद पूड, अर्धा चमचा हिंग पूड, दोन चमचे बारीक मीठ घालून सर्व चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं. आधी डाळीच्याच मॉइश्चरमध्ये मळून घ्यायचं आणि नंतर एक वाटी गरम पाणी घालत पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं. खूप घट्ट पण मळायचं नाही, पीठ खूप घट्ट मळलं तर चकलीचे तुकडे होतात आणि चकलीला गोल आकार येत नाही. हे पहा, या प्रकारे पीठ मळून घ्यायचं. नंतर चकली तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवूयात आणि नंतर चकली पाडायला घेऊयात.
सोऱ्याला आतून तेल लावून घ्यायचं, म्हणजे सोऱ्याला आतून पीठ चिकटत नाही. चकलीचा साचा घालायचा, थोडं पीठ घेऊन पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ जितकं चांगलं मळून घेणार तितकीच चकली तुटण्याचे चान्सेस कमी असतात. इथं मी पेपरवरच चकली पाडते. पेपरवर चकल्या छान पाडता येतात आणि खाली चिकटतही नाही. पण पेपर घेताना पेपर स्वच्छ पुसून घ्या. हे पहा, या प्रकारे चकल्या पाडून घ्यायच्या. पीठ चांगलं तापलं आहे का हे पाहण्यासाठी तेलात पिठाची छोटी गोळी टाकून पाहायचं. ती जर पटकन वरती आली तर चकली तळण्यासाठी तेल परफेक्ट गरम झालं आहे. नंतर चकली तेलात सोडायची आणि गॅस मिडियम करून चकली दोन्ही बाजूनी सोनेरी तळून घ्यायची. चकली जेव्हा भाजते तेव्हा चकली तेलात हलकी होऊन तेलावर तरंगू लागते आणि तेलाचे बुडबुडे यायचे बंद झाले की समजायचं चकली आतपर्यंत भाजली गेली. चकली जर चांगली भाजली नाही, कच्ची राहिली तर चकली मऊ पडते आणि तेलकट बनते, खुसखुशीत बनत नाही. जितकं चकलीचं पीठ परफेक्ट जमणं महत्त्वाचं आहे तितकीच चकली चांगली तळणंही महत्त्वाचं आहे. हे पहा, या प्रकारे सर्व चकल्या तळून घेतल्या. चकली अजिबात तेलकट झाली नाही, अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली. या प्रमाणात पन्नास ते पंचावन्न चकल्या बनून तयार होतात आणि अगदी मी दाखवल्याप्रमाणे प्रमाण घेतलं तर तुमची चकली अजिबात चुकणार नाही. तसेच ही चकली मूग डाळीपासून बनवली आहे, त्यामुळे पौष्टिक तर आहेच आणि चवीला तर खूप छान खमंग बनून तयार होते. नक्की तुम्ही अशी चकली बनवून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा.